नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. बाहेर रिमझिम पाऊस आणि गरमागरम भजी आपल्या माणसांबरोबर खायला कुणाला नाही आवडत, म्हणूनच आज आपण केलेत बाहेरून कुरकुरीत आणि आतून जाळीदार अशी पारंपरिक घरगुती पद्धतीची भजी. बघा ही कशी छानच झालीत ना, तोंडाला पाणी सुटलं. चला तर मग आता वेळ कशाला घालवायचा, पटकन ही भजी कशी केली ते आपण आता बघूया. त्यासाठी घेतले हे 1.5 वाटी बेसन. भजी करत असताना प्रत्येक वेळी बेसन चाळून घ्या, म्हणजे भजी आपली हलकी फुलकी होतात. त्यामध्ये टाकूया आता हे चवीपुरतं मीठ. कांदा कोथिंबीर टाकायच्या अगोदर मीठ टाकून घ्या, म्हणजे मिठाचा अंदाज येतो. त्यात टाकायचा आहे छोटा अर्धा चमचा हिंग, थोडासा हा खायचा सोडा, 1 चमचा जिरे आणि थोडीशी हळद. हे आता पहिल्यांदा चांगलं मिसळून घ्या आणि ह्यात टाकूया आता ह्या हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आणि मिरचीच्या तिखटाप्रमाणे घ्या. मी ह्या 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या अशा मध्ये कापून लांबट काप करून घेतलेत. आणि हा मध्यम साईजचा एक बारीक चिरलेला कांदा तो आपण ह्यामध्ये टाकूया आणि भरपूर सारी कोथिंबीर. पाणी ह्यामध्ये थोडं थोडं टाकत हे पीठ आपण चांगलं भिजवून घ्यायचं आहे. पाणी थोडं थोडं टाकत पीठ भिजवल्यामुळं ह्या भज्याचं पीठ पण आपलं चांगलं भिजलं जातं. बघा आता हे इतपत घट्ट आहे, अजून ह्यामध्ये थोडं पाणी टाकून हे एकजीव करून घेऊया. बघा आता हे पीठ आपलं चांगलं भिजवून झालेलं आहे. हे पीठ इतपत सैलसर हवं म्हणजे भजी आपली चांगली खुसखुशीत होतात. चला तर मग आता ही भजी आपण तळून घेऊया. बघा तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. थोडासा पाण्यात हात बुडवा, मग आपण ही भजी पाडायची आहेत, म्हणजे पीठ आपलं हाताला चिकटत नाही आहे. बघा असे गोल छान भजी पाडून घ्या.
आता भजीची आपली एक बाजू तळून झाली, हे आता आपण उलटून घेऊया. बघा, छान एक बाजू आपली तळून झालेली आहे. हे आता सगळी भजी मी उलटून घेते. गॅसची फ्लेम आपण ही मीडियम ठेवलेली आहे. बघा, भजी आपली कशी छान तळून झालेली आहेत. उलटून पालटून ही चांगली एकसारखी तळून घ्या. हे आता मी काढून घेते. तुम्ही बघू शकता ह्या भज्याचा आवाज तर किती खुसखुशीत येतोय. आता दुसरी बॅच पण मी अशी सोडून घेते. पाण्यात हात बुडवा आणि अशी एक एक करून ही भजी सोडून घ्या. अशी आता सगळी भजी मी तळून काढते. बघा मैत्रिणींनो, पावसाळा स्पेशल पारंपरिक घरगुती पद्धतीची भजी आपली तयार झाली आहेत. बघा, माझा हा व्हिडिओ आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. माझ्या रेसिपींना लाईक तर करताच, पण माझ्या चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. पुन्हा पुन्हा भेटतच असतो अशाच पारंपरिक आणि घरगुती रेसिपी घेऊन. घरचंच खा, निरोगी राहा. धन्यवाद.